आता जी एस टी रिफॉर्म्स आले होते नेक्स्ट जन, तर गव्हर्नमेंटचा एक पुशअप होता की बाबा लोकल मार्केटमध्ये याचा पुशअप व्हायला पाहिजे आणि जे रेट्स कमी झालेत ते व्यापारी परत गिराईकपर्यंत पोचायला पाहिजे. म्हणून चेंबरने एक अभियान उचलून गिराईक व्यापाऱ्यांना सांगितलं की तुम्ही पहिला गिराईक आहे, गिराईकच्या हिशोबाने बघून, त्यांच्या दृष्टिकोनाच्या हिशोबाने बघून रेट्स जे कमी झालेले आहेत ते पास ऑन करा आणि जे पास ऑन केलेत ते व्यापार पैसे वाचून मार्केटमध्ये बॉयन्सी येईल आणि थोडंसं हे वाढतील, पुशअप वाढतील. आणि आम्ही च या सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी अभ्यासपूर्वक सगळ्या sector A to A Z सेक्टरला touch करून मार्केटमध्ये हे जे बॅकस्लॉग बॅकस्लॉग आला होता, दोन तीन वर्षांना बॅकस्लॉग होता, कॅशचं फंडिंगचा प्रॉब्लेम होता, प्लस गिरायकाचा प्रॉब्लेम होता, ऑनलाईनची स्पर्धा होती, ट्रम्पचा इफेक्ट होता, एक भीती होती ट्रम्पचा इफेक्टचं काय होईल, त्याच्या दृष्टिकोनाने जे पाऊल उचललं आहे त्याच्याबद्दल सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. आम्ही व्यापाऱ्यांना बी सांगतो की बाबा जे रेट्स कमी झालेत ते पास ऑन करून गिरायकांचा फायदा करा, जे ॲटोमॅटिक गिरायकाकडे पैसे वाचतील आणि ते आपल्यालाच पैसे देईल.
बरोबर बरोबर.
तर त्या हिशोबाने आम्ही दिवाळीला आम्ही उत्सुकताने बघायला की बाबा दिवाळी या टाईमला बरं होईल. पहिल्यासारखी राहिली नाही की बाबा दिवाळीच्या पंधरा दिवसांना चालू होईल. आता पहिला एकदम स्लॉटेड झालेला आहे. गणपती म्हणा, दसरा म्हणा, दिवाळी म्हणा, सणाचे दोन तीन दिवसापूर्वीच गिराईक असतात. पहिला दहा दिवस दिवाळीचे गिराईक असतात, तसं नाही आहे. लास्ट दोन तीन दिवस गिरायकाचा पुशअप असणार, त्याच्यामध्ये आम्ही जागृत राहायला पाहिजे, आमचे कामगार जागृत राहायला पाहिजे, स्पर्धा ऑनलाईन असायला पाहिजे. स्पर्धासाठी आपण म्हणला ऑनलाईनचा ऑनलाईनचा आपण फेस करायला प्रॉब्लेम, त्यांना आम्ही चेंबरने एक चांगला पाऊल उचललो आहे. कोल्हापूरला कोल्हापूरमध्ये आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायलो आहे. जसं ऑनलाईनमध्ये जसं डिलिव्हरी होते आपल्या वस्तूची, तसं आम्ही लोकल मार्केटला पुशअप करायलो आहे.
वस्तूची काय जे मागवले त्याची.
समजा आता आमचा फंक्शन आहे आणि आम्हाला एकदम अचानक अचानक आपल्याला एक ब्लेझर पाहिजे आहे, तर आम्ही एक थर्टी फाय मेंबरचं ग्रुप तयार केलो आहे. त्याच्यामध्ये ते रिक्वायरमेंट टाकतो, ते रिक्वायरमेंटनं त्या पर्सनल माणसाकडं त्याची इन्क्वायरी येते, ते रेट्स पुटअप करतात. ते ही ही आम्ही जे योजना करायलो आहे, म्हणजे आम्ही आता स्टार्टिंगला आहे, पर आता थर्टी फाय टू फि फॉर्टी असोसिएशनचे मेंबर जुडलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करून याला ॲप ॲपचं एक दृष्टिकोन देणार आहे. त्याच्यामध्ये नाईंटी नाईन पर्सेंट सगळे कॉम्पिटेटिव्ह मार्केट कोल्हापूरचे येणार आहे, म्हणजे कोल्हापूरचं बाय कोल्हापूरलाच असणार, ते आमचं इच्छा आहे. त्याच्यामध्ये आम्ही रेस्टॉरंट्स टचअप करायला आहे. रेस्टॉरंटचा आमचा एक कसा आहे, आम्ही गोकुलला ऑर्डर दिलं तर गोकुलमध्ये डिलिव्हरी व्हायचं ते एक जे शंका असते, तर आपल्या ॲपमध्ये ते कंट्रोल करायला आपण प्रयत्न करायलो आहे. आणि कोल्हापूरच्या हिशोबाने कोल्हापूरमध्ये आपल्याला ग्रॉसरी पाहिजे किंवा काय सोनं पाहिजे किंवा सायकल पाहिजे, तर हे ॲमेझॉनसारख्या मार्केटला ना जाऊन आपल्या व्यापाऱ्यांना भेटायसाठी आपण पाऊल उचललो आहे. हे ऑनलाईनसाठी आपण महत्त्वपूर्ण डिसिजन घेतलेलं आहे. आता मला ब्लेझर पाहिजेल आहे, मला कलर नाही आवडला तर मला आत्ताची आता आम्ही चेंज करू शकतो. ऑनलाईनमध्ये आम्हाला परत पाठवायला लागतील आणि हे पैसे आपल्या मार्केटमध्ये येईल. आणि आपलं आपण समजा त्या ग्रोथमध्ये आहे, त्या ग्रुपमध्ये आहे, मी इलेक्ट्रिक व्यवसायवाला आहे, मी समजा कपड्यावाल्याकडनं घेतलं, जेव्हा त्याचं इलेक्ट्रिक असतील ते माझ्याकडनं घेणार, म्हणजे कोल्हापूरच्या कोल्हापूरमध्ये या धंदा राहील यासाठी आम्ही ॲप ॲप तयार करायलो आहे. त्याच्यामध्ये टेक्निकल डिफिकल्टीज भरपूर आहे, डिलिव्हरी डिलिव्हरी डिफिकल्टीज भरपूर भरपूर आहे. शेवटी आम्ही एक ॲमेझॉनसारखा कॉम्पीट करायला प्रयत्न करायला आहे, पण आम्हाला निश्चित हे हे आहे की बाबा आम्ही याच्यामध्ये थोडंफार तर फायदा मार्चपर्यंत होऊन जाईल.
बरोबर.
धन्यवाद.